शांत रहा, शांतता राखा. ब्रह्मपुरीच्या शाहिरीला अभिवादन करून आणि कैलासवासी भाऊ बापू मांग नारायणगावकर यांच्या पवित्र चरणाला कोटी कोटी प्रणाम करून आमच्या गुरुवर्य बाबा हरदेवसिंगजी महाराज यांच्या पवित्र चरणाला धन्यनिरंकार करून ज्याने ही तमाशा कला निर्माण केली ते शीघ्र कवी श्रीधर कृष्णा कुलकर्णी उर्फ पट्टे बापूराव यांच्या पवित्र चरणाचं दर्शन घेऊन सिद्धेश्वर संत गुलाबाबा यांच्या कृपा आशीर्वादाने कैलासवासी वग सम्राट मास्टर फुलचंद पिंपरीकर यांचे चिरंजीव cassette singer TV star Ishwar Bapurao Pimprikar सोबत गणेश कुमार महेश कुमार पिंपरीकर लोकनाट्य तमाशा मंडळ, साठेनगर कसबा बारामती, जिल्हा पुणे सहर्ष सादर करीत आहे. सुमित कॅसेट कंपनी प्रस्तुत सारं काही बाई पाही, सारं काही बाई पाही, सारं काही बाई पाही.
आईला पाराव तर आलोय पण जोडीदार कोणच दिसा नाही. ओ सोमनाथ पिंपरी, हा
ओ गणेश पिंपरीकर, राम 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 राम.
काय काय चाललंय सोमनाथ पिंपरीकर, काय तुमचं काय चाललंय बोला की.
अहो काय म्हणून काय विचारता, अहो लय वेगळं घडलं आज.
आता काय घडलं तुमच्या बरोबर?
अहो लय वेगळं घडलं म्हणून.
अहो प्रत्येक वेळेस काय ना काय घडतच असते हो.
अहो आज रविवार दिवस आहे का नाही, सुट्टीचा वार माझा.
बर हा हा बर
आता नोकरीला म्हणजे आता ताटून आपलं जायचं म्हटल्यावर आता म्हटलं इंजन करायला म्हटलं आता बाहेर फिरायला जावं बायकोला घेऊन.
बर, काय झालं?
आता काय सांगायचं, बायकोनं तेवढ्यात काय म्हणायला लागले, आज बाजार भरायचा.
बाजार भरायचा,
घरात बाजार नाही, बाजार भरायचा.
बाजार भरायचा मग फिरायला जायचं का?
हा सकाळ लवकर उठलो होतो, पहाटे 5 5:30 वाजता देवाची देवपूजा केली, 7 7:30 वाजता नाश्ता झाला, 7-10 वाजता आम्ही पिशवी दोघांनी नवरा बायकोने घेतली.
बर हा बर हा बर बर, हा ते लहान पोरगा, बर
पिंट्या माझा बारका नाही का ते लहान लहान पोरगा पिंट्या, ती खाटो बसून आपला अभ्यास करत होता.
बर, मग
बायकोला म्हटलं पिशवी घे, म्हटलं आता आपल्याला बाजारात जायचं या, बाजार करायचा म्हटलं आता एक महिन्याचा बाजार भरायचा, टेन्शन गेलं.
बाजारात जायचं, महिनाभर टेन्शनच नाही ना, हे नाही ते नाही म्हणायलाच नको घरच्यांनी.
आता काय सांगायचं गणेश कुमार, अहो दरवाजाच्या बाहेर एक पाय आणि दरवाजाच्या आत एक पाय, तेवढ्यात पोरांनी धरलं ना हट्ट.
हा बर हा काय
पप्पा पप्पा म्हटला मला तुमच्या संग आज बाजारला घेऊन जा.
मग त्या पोराला घरी ठेवून निघाला होता का?
अहो त्याचं काय काम होतं, म्हटलं तिकडच्या तिकडे पिक्चर बघायला बायकोला नेत होतो.
होय, पोराला इथं आजी आजोबापाशी सोडून.
हा आणि मग घरी आहेत ना माणसं.
हा मग मग
मग पोराने हट्ट धरल्यावर पोरग म्हणाले पप्पा पप्पा मला तुमच्या संग यायचं या.
मग
आता म्हणलं आता पोराचा हट पुरवणं हे बापाचं कामच असतो, ऐका नाही.
कर्तव्यच आहे, बरोबर आहे. हो.
बायको तेवढ्यात म्हणते अहो कारभारी घ्या ना त्याला घ्या, ती हट्ट धरतो या. <laughs> मग त्या पोराला घेतला.
बर. हा घेतला.
आता घेतल्यानंतर का नाही काय सांगायचं, बाजारात गेलो बारामतीच्या बाजारात गेल्यानंतर का ना आता आम्ही बाजार करत करत असताना समोरनं एक मोठ्या डेअरीचा माणूस आला होता.
बर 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 बर.
मोठ्या डेअरीचा माणूस आला होता.
मोठ्या डेअरीवाला.
ते माझ्या बारक्या पिंट्याने बघितलं ना त्या मोठ्या डेअरीच्या बाबाला.
हा.
आता मला तेवढ्यात पिंट्या काय म्हणतोय गणेशराव, पप्पा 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 बघा, हसत हसत म्हणत होता हो, मोठ्या ढिरीचा माणूस आला, मोठ्या ढिरीचा माणूस आला.
काय म्हणलं? हा. अरे बापरे.
काय अरे बापरे म्हणतोय नालाय का.
पण त्या माणसाने ऐकलं नाही ना बाबा.
अरे बाबा बरं ते बरं त्याने ऐकलं नाही.
हा.
त्याला दापला पिंट्याला.
बर.
पिंट्याला म्हणलं गबस, तुला काय कळतं का म्हणलं, ती मोठ्या ढिरीचा बाबा नाही, ती उद्योगपती आहेत, उद्योगपती.
मग काहीतरी समजूत काढण्यासाठी, बरोबर आहे.
आता काय सांगायचं बरं, तिथल्या तिथं मिटावलं.
हो हो, उद्योगपती आहे, बरोबर आहे. हा.
पुढं दोन चार पाऊल गेलो बाजार करता करता.
बर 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 बर.
आता केलं बाजार ही सगळा पिशवीगच भरलेली होती.
मग
9 महिना 9 दिवस असं संपलेली एक गरोदर बायकांना समोर आली होती आमच्या,
म्हणजे गरोदर स्त्री समोरून येतच होते.
समोर आली होती.
बर मग
आता बाजार करता करता त्या पिंट्याने माझा हात सोडला आणि इकडे एका साईडला मम्मीकडे गेला आणि तिथनंच मला म्हणला पप्पा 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 म्हणला मगाचा उद्योगपती आलाय, मगाचा उद्योगपती आलाय.
हा. म्हणजे त्या पोरा तुझं पोरग म्हणायला लागलं.
आता काय आता म्हणलं कसं बस तिथनं मी निसाटलो आणि आता सरळ त्या बाईला म्हणला मगाचा उद्योगपती उद्योगपती म्हणलं, एका तडाख्यातच पाणी म्हणलं, गबज म्हणलं त्याला.
हा. हा.
अरे बाबा ती उद्योगपती नाहीत, ती पतीने केलेला उद्योग आहे.
मग हा, पतीने केलेला उद्योग आहे.
नाही हो.
या असल्या घरचं कोठा सांगा येत असतोच वैर.
अहो गणेशराव मी काय तुम्हाला खरं सांगत होतो काय, ही पाठ पाठ सोपन पडल्याला सांगत होतो.
मग होय.
कसं काय तुमचं बरं चाललंय ना, व्यवस्थित आहे ना?
बरं आहे बरं आहे, अगदी व्यवस्थित आहे. बरं काय विचार काय आहे?
काय विचार म्हणजे काय म्हणून काय विचारताय, गावची यात्रा जवळ आली, यात्रेनिमित्त छोटा मोठा तमाशा आपल्या गावाला आणला पाहिजे.
हा. हो बरोबर आहे, आणलाच पाहिजे.
अहो आणला पाहिजे ना, आपण दोघ जण झालो.
दोघ जण झालो, पण माझ्या घरी लय मोठी भांडणं लागली.
काय काय म्हणताय
अहो लय मोठी भांडणं लागली.
तुमच्या घरी?
हो.
अहो झालं तरी काय?
अहो माझ्या पोराची आणि माझ्या बायकोच्या पोरा झाली मारामारी, त्याच्यात आमच्या दोघांची पोरं मध्ये गेली तेव्हा माझ्या पोराने माझ्या बायकोच्या पोराने आमच्या दोघांच्या पोराला लय मारलं.
हो हो हो, थांबा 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 गणेशराव, अहो ही सगळं गुटमळात गुटमळा असं बडा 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 करू नका, आम्हाला एक शब्द सुद्धा कळला नाही, एक सुद्धा कळला नाही शब्द.
काय झालं तुम्हाला काहीच कळा ना? परत ऐका हा बघा, माझ्या पोराची आणि माझ्या बायकोच्या पोरा झाली मारामारी, त्याच्यात आमच्या दोघांची पोरं मध्ये गेली तेव्हा माझ्या पोराने माझ्या बायकोच्या पोराने आमच्या दोघांच्या पोराला लय मारलं.
हा. या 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 गणेश, हा बघा असं करा तुम्ही, असं सांगण्यापेक्षा का नाही ढीग ढीग टाकून का नाही आम्हाला सांगा, त्याशिवाय आम्हाला समजणारच नाही.
हा अरे बाबा माझं पहिले लग्न झालं, मला दोन मुलं झाली.
हा हा हो,
दोन मुलं झाली की माझी बायको मेली, गमावली, पुचाकली.
म्हणजे मेलीच.
एकच होतंय.
हा
मग मी गावात येड्यावानी फिरायला लागलो.
हा
तळलेलं मासं खायला लागलो.
तळल्याला मास येडं काय तळल्याला मास खात्यात का नालायका?
नाही नाही, ते गावात वेड्यावाने डोक्यावर परिणाम झाला.
अरे हा,
मग तुझ्यासारखे नालायक मित्रमंडळी माझ्यापाशी आले, नामांकित
आमच्यासारखी नालायक नामांकित म्हणना.
नामांकित मित्रमंडळी माझ्यापाशी आली, म्हणले गणेश तू वेड्यावानी का फिरतोय, तू दुसरं का लग्न करत नाही, तुझाही सांभाळ होईल, तुझ्या पोराचाही सांभाळ होईल.
हो म्हणणारच. शबास.
पण मला बिगर लग्नाची बायको कोण देईल का? मग मी गाठीची बायको केली.
कोण देणार आहे? गाठीचीच बायको तुला करावं लागणार.
हो, तिला पहिल्या नवऱ्याची दोन पोरं होते.
पहिल्या नवऱ्याची दोन पोरं. हा,
हो, आता तिच्याबरोबर गाठ बांधली म्हणल्यानंतर काय त्यांनी दोन
काहीतरी दोन पोरं तिला पाहिजेच, बरोबर आहे.
आहे का नाही? म्हणून मी काय म्हटलं, माझ्या पोराची आणि माझ्या बायकोच्या पोरा झाली मारामारी, त्याच्यात आमच्या दोघांची पोरं मध्ये गेले तेव्हा माझ्या पोराची आणि माझ्या बायकोच्या पोराची आमच्या लय मारलंय.
लय मारलं. अरे नालायका, इकडे आता काही कसं काय गोटळ मला ते समजाना, व्यवस्थित सांग ना.
हा, जाऊ दे बाबा, ते सोडलं, ते भांडण तांडण ते सोडूनच इकडं आलोय. काय विचार काय आहे?
ह्याच्यामुळे तू जरा येडा सारा झाला होता काय?
हा मग काय तमाशा ठरवाय.
तमाशा ठरवाय जायचंय.
बर,
हा, आपण दोघ जण झालो. आपल्या जीवाचा जीवलग मित्र, या कंपनीचे मालक बापूराव पिंपरीकर, त्यांना ताबडतोब बोलवून घेऊ आणि कार्यक्रम ठरवायला जाऊ आपण.
त्यांना बोलवून घेऊया. हो,
अहो बापूराव पिंपरीकर, ओ बापूराव पिंपरीकर,
राम राम राम
याच ठिकाणी ते येतील.
आली आली
राम राम
हा,
आली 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 आली.
राम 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 राम.
राम राम.
कसं काय चाललंय?
राम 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 राम.
कसं काय बरं चाललंय ना? काय विचार काय?
एकदम मस्त. काय विचार असणार आहे?
या इकडे सांगा.
हा का, सोमनाथराव म्हणले की आपण बापूरावांकडे जायचंय म्हणून तुमच्या इकडे आलोय.
हा हो,
आता तुम्हीच सांगा काय आजचं नियोजन कसं काय कसं काय नाही ते.
आजचं नियोजन म्हणजे आज सुकट बोंबलाचा धंदा चालू करायचा
शाबास.
सुकट बोंबलाचा.
लगा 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 लगा.
आता मी ही दुसरं काम करायचं काही
आज.
अरे गावची यात्रा आली, यात्रेकरता तमाशा ठरवाय गेलं पाहिजे.
करायचं.
मग ते सांगतोय आम्ही तुम्हाला.
पण जीवाचा जीवलग मित्र ईश्वर पिंपरीकर त्याला बोलावला पाहिजे.
असं आहे का?
पैसेवाला माणूस आहे.
मेन माणूस, मेन माणूस.
मेन माणूस आहे.
हा, कुठे गेलाय ती बघा.
हा, ईश्वर बाप पिंपरीकरांना बोलवून घ्यायचं का?
हा हा, कुणाला
मग असं करा की कोणाला करा म्हणजे काय?
आता मांडला का नाही तू?
अहो त्याचा शब्दात बोलण्याचा भाग आहे.
हो, बोलण्याचा भाग आहे राव.
असंही होय. बर बर बर.
हा, मग जायचं का त्यांच्या बंगल्यावरती?
काय तर
हा हो, ईश्वर पिंपरीकर या या, आल्यात आल्यात.
का इथंच बोलवून घे? आलेत का हेलिकॉप्टर ना?
हेलिकॉप्टरनं. हा,
अहो काय बोलताय, ती रानात गेला असतेली.
तिकडं त्यांनी नवीन आणलं हेलिकॉप्टर.
होय.
हो गणेश बा, असं करा,
हा,
हा
आपणच तमाशा ठरवाय जाऊ की ईश्वर पिंपरीकर गावामध्ये असतील, त्यांच्या पाठीमागं काय थोडं काम आहेत का?
हा, तमाशा आणायचा नाही, तमाशा आणायचा नाही.
का हो?
गेल्या वर्षी काय झालं माहितीये का?
काय झालं?
तमाशा आपण ठरवला, तमाशाच्या गाड्या गावामध्ये आल्या,
आलते आलते
हो आल्या.
आलत्या का नाही?
आलते आलते.
आता म्हणलं तर पुरी वगैरे कशा व्यवस्थित आहेत का बघावं म्हणलं.
हा,
एवढी चौकशी.
मग आता गाव आपण सुपारी द्यायला गेलतो म्हणल्यावर गावाने परत बोलू ना आपल्याला.
आपला म्हणजे गाव आपण चालवते म्हणल्यावर देखरेख केली पाहिजे का नको?
मग काय, तमाशगिरांच्या गाड्या गावामध्ये आल्या
हा
हा,
हो,
आणि मी गाडीत जर चढून बघतोय, प्रत्येक पोरीने आरसं घेतलं होतं, दाढ्या करत होत्या.
अरे हा, दाड्या दाड्या बाया माणसाला दाड्या असतात का हो गणेशराव?
दाड्या. तुझ्या आईचं बावळाट तुझ्या.
अहो ती मेकअप करत असतील, मेकअप मेकअप करत
मेकअप मेकअप
मेकअप करत होते का?
असतील.
हा, त्यांना उशीर झाला होता आपल्या गावात यायला, म्हणून
हा,
हा हा
गाडीतच मेकअप सुरुवात केली होती.
काय दंगल झाली होती काय गेल्या वर्षी? काय डोळा कोणी मारला होता बारक्या पोराने का काय?
हा हो हो
हो, ती काय ती भानगड काय झाली हो?
हा, पब्लिक उसळलं, बायासमोर टेजवर आल्या आणि नाचत असताना एका पोरानं दोन डोळं हाणलं, दोन डोळं मारलं बाईला.
हा हा हा, बघा बघा बघा, हे होते आपण दोघं नव्हतो. हा, अरे बापरे.
आता मारल्याच्या नंतर मी तिथं गेलो, मग आता काय दोन डोळं टेजवर घावलं, हाणलेलं.
हा, सकाळ सकाळ काय झालं? हा, तो का ऐका काय उगाच ये.
हाणलेलं डोळं काय डोळं काढून मारलं होतं वय?
नाही ना,
नाही नाही, डोळं मारत होतो.
हा
बुबुळा सहित काढला असेल आणि दिला असेल फेकून,
नाही नाही नाही,
हो बरोबर.
आणि ते तुम्हाला गावला असेल नाही का?
घ्याव का ईश्वर पिंपरीकरांना बोलवून?
ताबडतोब ईश्वर पिंपरीकरांना बोलवून घ्या आणि तमाशा ठरवायला जायचंय आपल्याला.
मी जातो त्याच्या घरी आणि त्याला घेऊन येतो.
हा, जाताय का?
हा,
आम्ही जाऊ का नाक्यावरती तवरच्यान?
चालतंय चालतंय.
आम्ही चहा घेतो तवरच्यान. चला.
नमस्कार मंडळी, माझ्या जीवाचा जीवलग मित्र ईश्वर पिंपरीकर कुठं भेटल आणि कुठं नाही, गेलं पाहिजे ताबडतोब त्याची गाठ घेण्याकरता. असेल कुठं तरी भेटल आपल्याला, गेलं पाहिजे.
नमस्कार मंडळी, माझ्या जीवाचा जीवलग मित्र बापूराव पिंपरीकर हा मला कुठं भेटला आणि कुठं नाही, जायलाच पाहिजे त्याच्याकडं. राम राम मित्रा, कसं काय तुझं बरं चाललंय का?
राम राम मित्रा, कसं काय तुझं बरं चाललंय का?
अरे मी तुला विचारतोय भले, अशा बोलण्याने कुणाला काय कळेल का?
अरे मी तुला विचारतोय भले अशा बोलण्यानं कुणाला काय कळेल का? आणि कळाल तरी आपल्या दोघाचं कुणी बोल बोल, तू तरी बोल नाही तर मला तरी बोलू दे.
आणि कळाल तरी आपल्या दोघांचं कोणी ऐकेल का? बोल तूच, तुझ्या आईचा नालायक तुझ्या.
काय झालं?
मी काय बोलतोय तू तुला कळना आणि तू काय म्हणतोय ते मला समजना.
जाऊ दे बाबा, आपण एका तालमीतलं दोघं जण एकामेकाला एकामेकाचं डाव माहिती आहे.
हो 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 बापूराव ठीक चाललंय.
कसं काय चाललंय बाबा? हा, आपलं चांगलं चाललंय बाबा. काय आता शेतीतलं काम करून करून दमलो, आता म्हटलं कुठं तरी काहीतरी चान्स घेतला पाहिजे.
बर, कसला
अरे डायरेक्ट दिल्लीला गेलो,
काय म्हणतो?
दिल्लीला गेलो.
डायरेक्ट दिल्लीला गेलाच?
हो.
बर, दिल्लीला जाऊन काय केलं?
आता दिल्लीला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी अधिवेशन भरलं
म्हणजे दिल्लीला अधिवेशन भरलं होतं.
आणि त्या अधिवेशन मध्ये असा नियम होता, कुणी कशाचा कोर्स घ्या, कुणी कशाचा कोर्स घ्या.
काय रे? अरे बाप,
कुणी विमान चालवायचा कोर्स घेतला, कुणी हेलिकॉप्टर चालवायचा कोर्स घेतला, कुणी ऊस लावायचा कोर्स घेतला.
वा वा वा, अरे वा. बापूराव, तू खेड्यातून दिल्लीला गेलात, देशावरनं दिल्लीला गेलात आणि दिल्लीला जाऊन तो काय कोर्स केलात?
हा हो, मी बी उभा राहिलो उठून आणि मी बी कोर्स घेतला.
हा, कसला?
एक वांग्याचं रोप तयार केलं.
जा तुझ्या आईचा नालायक तुझ्या.
काय झालं?
देशावनं दिल्लीला गेला तर वांग लावाय शिकलाच
अरे ईश्वरराव, अनेक पद्धतीची वांगी असतात.
ते कशी काय?
एक वांग्याचं रोप तयार केलं, त्याला दर दिवस एक तांब्या पाणी घालत होतो त्या वांग्याला.
बर, त्या वांग्याला. बर,
असं ती झाड वाढता वाढता वाढलं, संपूर्ण दिल्ली त्या झाडाखाली झाकल्या गेली.
हा, काय सांगतोय आज?
हो
एक वांग्याचं रोप लावलंच, रोज त्याला तांब्याभर पाणी घालायचं, झाड वाढता वाढता वाढलं, अख्खी दिल्ली त्या वांग्याच्या झाडाखाली झाकल्या गेली.
हा, घालत होतो. हा, अख्खी दिल्ली झाकल्या गेली.
बर, मग आता एवढ्या मोठ्या झाडाला काय वांगी थोडी लागली असतील का?
मग आता तू विचार कर. अरे येडाईच बाबा, एवढ्या मोठ्या प्रचंड झाडाला एकच वांग लागलं होतं,
एवढ्या मोठ्या झाडाला एकच वांग, असं एवढं होतं कारण?
एकच वांग लागलं होतं. अरे बावळाटा, ती जर वांग तुटलं संपूर्ण दिल्लीला धोका होता.
हा हा, काय म्हटला?
हो,
संपूर्ण दिल्लीला धोका.
धोका होता.
बर, काय रे?
विचार केला, अमेरिकेला गेलो आणि त्या ठिकाणी क्रेन आणलं, क्रेन.
हा हा, अमेरिकेहून
हो, विचार केला, ही वांग तोडायचं कसं, खाली घ्यायचं कसं, खपवायचं कुठं, विचार मनामध्ये केला.
कुठं? हा हा हा, बर
अमेरिकेनं किराणे एक आणलं, किराण ती आज्या त्या वांग्याच्या देठाला लावलं, आज्या ती देठ कापल्या गेला, किरणानं आज्या ती वांग खाली घेतलं, त्याच्या बारीक बारीक फोड्या केल्या.
बर, झाडावर निघून हा खाली घेतलं. बर,
संपूर्ण दिल्ली महिनाभर वांग खात होत तरी सरलं नाही.
एकच वांग संपूर्ण दिल्ली महिनाभर खात होती तरी सरलं नाही जेवणाच.
एकच वांग, त्यातलं 4 डबे शिल्लक आहेत. जेवणाचं नाही, रेल्वेचं.
हा,
दिल्लीहून इकडं आणल्या, शिवाजीनगरला पुण्यात आणल्या ते.
बर बर,
आणि त्या ठिकाणी उद्या 10:30 वाजता त्याचा निलाव आहे. तुला जर प्रत्यक्ष पाहायचं असेल तर त्या ठिकाणी चल.
हा
अपाट पैसा कमावला आणि इकडं वांग घेऊन आलोया लगीन सरायसाठी.
बापूराव,
खेड्याचा खिडगुळू बांधलाच, काय केलंस तो जीवनात येऊन?
दिल्लीला गेलाच वांग्याच्या जेव्हा भरपूर पैसा कमावला.
हो,
तुला तर माहित आहे वाईट ना तेवढे माझे जुगार, मटका, दारू, गांजा, पुचर सगळं वाईट नाद मीच की करत.
मग काय तर उंडग उंडगनात काय केलं?
1-1.5 एकर जमीन होती का नाही वडिलाच्या हस्ते, इकली की
हा, हो हो, अरे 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 बेकारी झाली.
विकून सगळा पैसा जुगारीत घालवला.
हा, मग काय केलं शेवट?
गावात थांबू देईना ती कोणी.
सगळी नावं ठेवायला लागली.
विदावट पुण्याला आलो
बर,
आणि स्वारगेटला उतरतोय कुठं नाही तू,
हा,
5000 माणसं एका रस्त्याने पळायला लागली.
रस्त्यानं तू घाबरलास.
हो बापूराव, मी घाबरलो की आता म्हणलं कुठं दंगल चालू आहे का, एखाद्या मंत्र्याची सभा आहे, कुठं काय दंगल उसळली का, जाळपोळ चालू झाली.
हा हा, बर बर, का जाळपोळ सुरू झाली, घाबरला तू.
घाबरलो, थांबून वाटणं एका रस्त्यावर शिरलो की त्या माणसात लागलो पळायला.
मग काय केलंस
मी बी शिरलून लागलो पळायला.
त्या 5000 माणसात? बर, पुढं काय झालं?
5000 माणसं एका कारखान्यात भरती झाली.
5000 माणसं?
5000 माणसं एका कारखान्यात भरती झाली आणि दैवयोगाने त्या कारखान्याचा आपण डायरेक्टर झालो.
हा, काय बोलतोय ईश्वरराव, डायरेक्टर झालात?
हो हा,
मग काय केलं तू?
5000 माणसांनी 6 महिन्यात एकच भांड तयार केले.
एकच भांड तयार केलं 5.
5000 माणसांनी 6 महिन्यात एकच भांड तयार केलंय.
हा
2000 माणसं त्या भांड्यात कलय करायला उतरल्यात.
बर,
15 दिवस झालं त्यांचा तपास नाही.
कुठात ईश्वरराव
हो, हेलिकॉप्टर पाठवलंय 8 दिवस ती माणसं हुडकायला, त्याचा तपास नाही.
एवढं मोठं प्रचंड भांड जे बनवलंस ती कशा करता रे?
हा, ती तुझं दिल्लीचं वांग शिजवायला यायचा नालायक तुझ्या मी. आपण दोघं एका माळाचं मनी आणि मला सांगायला लागलायच होय रे.
आणि ववाय नाही कोणी. जाऊ दे मित्रा, म्हणलं डाव टाकला तर टाकला, पडलास तर पडलास. ईश्वरराव, मनाची करमणूक करण्याकरता गाणी ऐकायला गेलं पाहिजे.
बोला बापूराव, माझ्या मनातलं बोललाच मित्रा, मनातलं बोललाच.
हा, किती बी पैसे जाऊ दे.
गाणीच ऐकायची ना, चल माझ्या पाठीमाग.
हा, चला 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 चला.
बापूराव, हेच ते ठिकाण आहे.
हा, असं ना,
हो,
म्हणजे हिथंच गाण्याचा कार्यक्रम चालतो
ते नक्कीच मालकीनबाई आहेत.
असं ना.
हो,
घ्या बोलवून. नमस्ते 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 बाय.
हा नमस्ते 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 पाहुणं.
कार्यक्रम चांगला आहे बरं का.
आवडलं ना तुम्हाला?
आता काय सांगायचंय बाय, सुपारी काय सांगा आम्हाला.
बर. सुपारी?
हा,
अहो एका कार्यक्रमची 1 लाख रुपये सुपारी.
काय बाय बोलता 1 लाख रुपये?
काय बोलणं झालं का बोलण्याचं पिल्लू?
अहो पाहुणं लय सांगितलं नाही तुम्हाला.
तुम्ही लांब पडाय जाताय पैशा पाण्यानं.
आता वा काय बोलण्याची पद्धत आहे का नाही तुमच्यापाशी?
हा
अहो आमचं छोटं आहे बाय आणि तुमचं मोठं
हा
ओ काय?
पडलंय. अहो ही तमाशाच्या गाड्या, स्टेज ही आता जे आम्ही उभा राहिलोय का नाही, तुमच्या सामानावरच उभा राहिलो.
हा. ओ काय बोलताय पाहुणं?
बापूराव,
हा
बाई त्यांचं बी बरोबर आहे.
हा
आमचं गाव छोट आहे, तुमचं एवढं का नाही आव्या ढवे सामान.
हो,
हा, म्हणजे सामान ही
आणि आता
हा,
पसारा पडलेला. हा,
पहिल्यासारखं काय राहिलं नाही.
आणि आता जे उभं आहे तुमच्या स्टेजवरच आम्ही उभं आहे.
हा, त्याला आम्ही सामान म्हणत असतो.
स्टेजवरच आहे. बराबर आहे, बराबर आहे, बराबर आहे.
हा, आणि बाई तमाशाची सुपारी काय म्हणला तुम्ही?
अहो तुम्हाला सांगितलं ना 1 लाख रुपये सुपारी.
1 लाख?
हा, एका कार्यक्रमची.
ईश्वरराव मी बोलू का?
बापूराव, मापात बोलशील का?
हा मग काय तर, कुस्त्याला पैसे राहिलं पाहिजेत, गाड्याच्या शर्यतीला पैसे राहिलं पाहिजेत, माणसाच्या टकरीला पैसे राहिलं पाहिजेत.
हा हा, छबिनेला ही म्हण तुझ्या बाणच केली असेल बकऱ्याच्या टकरीला.
नाही नाही, बकऱ्यांच्या टकरीला. यंदाच्या वर्षी चांगल्या थाटामाटाने यात्रा साजरी करायची, तालुक्यात नंबर पहिला आला पाहिजे.
एक नंबर आला पाहिजे.
हा, त्याच मानानं बोलू का?
बोल
देवळाला कलर द्यायचा आहे, त्याला बी पैसे राहिलं पाहिजे.
आर बोल. हो हो, नाही पैसे नाही पुरलं ना तुझ्या आजीचं वावर घाण ठेव.
बाईनं सांगितलं 1 लाख रुपये. हा, शबास बहादरा, माझीच्या वावराव टपलायच काय?
मग बोल बाई संघ.
बाईनं सांगितलं 1 लाख रुपये, आपण काय दिलं नाही, त्यांनी काय घेतलं नाही.
बर नाहीच.
बाई मी एकच बोलू का?
हा बोला ना पाहुणं.
1,20,000 देतो.
हा ठरलं पाहुणं,
1,20,000.
ठरलं ठरलं.
काय काय तुझी भांडी इकून द्यायचाच वय रे.
नाही नाही, 70,000ला किती कमी आहे सर?
या का एवढा शेण आहे बाई, लय येड आहे हो,
येडाय म्हणा, बावळट आहे म्हणा, खुळसट आहे म्हणावं.
एवढा येडा
खुळसट आहे तो.
हा
असं वय.
हा खुळसट
हा
खुळसट आहे, खुळसट आहे.
आहे,
भूक लागल्या बिराणी खाताय म्हणावं.
बिर्याणी खाते यायचा नालायक तुझ्या बी.
हा, भूक लागल्यावर.
जाऊ द्या, तुम्ही बोला.
ओ तुम्ही बोला हो.
बाई गाव छोटस आहे आणि छोट्याशा गावाला परवडण्यासारखं
आ हा
हा हा,
वर्गण बी छोटीच आहे, त्यासाठी आम्ही 51,000 रुपये तुम्हाला देऊ.
बर असू द्या. हा ओ पाहुणा नाही जमणार.
51,000.
नुसती देवापाशी हजरी करायची.
नाही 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 जमणार. अहो एका कार्यक्रमचे तुम्हाला 1 लाख रुपये सांगितल्यात आणि हजरीन संध्याकाळचा कार्यक्रम जर असला ना
ईश्वरराव,
हा
तर 1.5 लाख रुपये बघा.
बाई लांब पडायचं
ओ काय बोलण्याची पद्धत झाली का काय
पैशा पाण्यानं,
पैशाची,
तुमची?
पैशा पाण्यानं.
पैशा पाण्याने
तुम्ही तमाशा ठरवायला का आमची चर्चा करायला?
चेष्टा,
तुम्ही असं करा बाय, तुम्ही जरा खाली सरा, आम्ही जरा वर सरतो.
आ आता बघ.
पैशा पाण्यानं.
पैशा पाण्याने मन
हा पैशानं, पैशानं.
हा नीट बोला.
हा नीटच बोलतो बाई. हे बघा,
बाई.
हा
तुम्हाला 90,000 रुपये देतो. होय म्हणा बाई, खेडगाव आहे आमचं.
हा हा,
90,000 बर ठरलं.
हा हा,
चालू वर्ष 90 घ्या, पुढल्या वर्षी आम्ही 1.25 लाख रुपये देऊ.
शाबास.
हा मग असं.
कार्यक्रम पटला ना, 1.25 लाख रुपये देऊ आम्ही.
हा बरं आम्हाला येण्याचा मार्ग सांगा तुम्ही आता.
हा, ए येण्याचा मार्ग सांगू का? आपलं गाव अडचणीत आहे डोंगरात.
मग सांग ना.
सांगा.
बरं का बाई?
हा
हो का, तुमच्या गाड्या जर निघाल्या ना, आमच्या गावाला जर यायचं म्हटलं, सुरुवातीला डोकेवाडीत या.
हा डोकेवाडीत
हा छोटंसं गाव आहे बाई.
छोटस गाव.
हा, डोकेवाडीतनं भांगवाडी, भांगवाडीतनं कपाळवाडी, कपाळवाडीवनं डोळेवाडीनं हटाळवाडीनं नाकाडवाडीनं हटाळवाडीनं दाताडवाडी उतरायचं.
आता व काय बोलताय पाहुणं?
32 घराचं गाव आहे.
हो 32 32 32.
दाताडवाडीनं सुटला का नाही गळफाटा धरून छताडवाडी यायचं.
हा आता व
2 वस्तीचं गाव आहे.
हो हो,
आणि छताडवाडीच्या मधनं रोड सुटलाय पोटल्यावर.
काय पाहुणं बोलताय?
पोटल्यावर आलं की बेंबटवाडी जवळच आहे,
बेंबटवाडी.
हा जवळच जवळच जवळच.
जवळच आहे.
बर बर बर.
बेंबटवाडीवनं कंबर फाटा, कंबर फाट्यावनं 3 रस्ते फुटल्यात.
हा
हा ती
तीन रस्ता.
अहो काय,
अयो
बाई तिथं मात्र सावध राहायचं बरं का.
हा समोरनं एक हायवे रोड चाललाय, पाठीमागनं एक बोगदा चाललाय.
तिथं सावध. हा
हो
त्या बोगद्यातनं जर उतरल्या गाड्या तुमच्या गाळात राहून वाचत्याल.
काय बोलताय पाहुणं?
24 तास गाळते.
बोगदा चालूच आहे ती.
हो हो चालू चालू.
हा सरळ मांडी फाट्या वळायचं, मांडी फाट्यावनं गुडगेवाडी, गुडगेवाडी नडगेवाडी, नडगेवाडीनं पाय फाट्यावर आलं की पंचवाडी दिसती आमच्या.
मांडी आणि पंजवाडी दिसती. बोलणं बोलताय का तुमच्या अंगावरचा पत्ता देताय?
जायचा नालायक तुझी
आ हा येऊ ना.
जाऊन द्या बाई, येचाल ना? या बर का नक्की.
हा अहो अहो जेवणाची काय यादी बिदी काय?
आल्यावर तुमची सगळी सोय करतो आम्ही. आव सगळी करतो, एवढंच आता.
जेवणात
हा जेवणाचं सांगा आम्हाला.
हा
बाई
आ
हा,
तुम्हाला हे चालेल का हे चालेल?
आम्हाला शी म्हणजे काय
हा पुरणपोळी
पुरणपोळी, बोकड.
आणि ही म्हणजे हा आम्हाला
बोकड.
आमच्या गावात पद्धत आहे तमासगिरांना बोकड्या द्यायचा,
हा हा
बोकड्या
त्यांनी काय बी करून द्या.
हो हो.
असं आम्हाला बोकड द्या.
हा अशाबास. म्हणजे काय खाणारी शाकाहारी आहेत का?
बाईला
आहेत ना.
हा, मग त्यांना डाळ देऊ काहीतरी
शाकाहारी वाल्या
अहो पुरणपोळीच पण स्वयंपाक करावा लागतो आम्हाला.
शाकाहारीवाल्यांना. हा, माळकऱ्यांना
माळकऱ्यांना.
अहो शाकाहारी तीच की जात.
बकर.
काय बोलताय पाहुणं?
अहो माळाव नाही ती वैरात माणसं.
हो हो हो
काय तुम्ही बी बोलताय, माळावल्या माणसाला आम्ही बकर देत असतो.
हा बरोबर आहे त्यांचं, त्यांचं बरोबर. हा असं असं.
हो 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 हो.
हा काय येरवाळी गाडी आमच्या गावात येऊन द्या. तमाशा लवकर चालू करा, एक नंबर तमाशा झाला पाहिजे.
पण आमची व्यवस्था चांगली झाली पाहिजे.
बाई सारं काही तुमच्या पायी.
बाई सारं काही तुमच्या पायी.